Kolhapur महानगरपालिका परिवहन विभागाकडील कर्मचारी गेले अनेक वर्ष सातव्या वेतन आयोगापासून वंचित होते. त्याबाबत आमदार राजेश क्षीरसागर यांनी सातत्यानं शासन स्तरावर पाठपुरावा केला. राज्य शासनानं के.एम.टी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन देण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे, अशी माहिती आमदार क्षीरसागर यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. दोन हजार एकोणीस पासून Kolhapur महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग फरकासह लागू झाला, पण के.एम.टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला नव्हता. महापालिकेच्या अन्य कर्मचाऱ्यांप्रमाणे के.एम.टी कर्मचाऱ्यांना सुद्धा सातवा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी सातत्यानं होत होती. याबाबत आमदार राजेश क्षीरसागर यांनी पाठपुरावा केला आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रस्तावावर सही करून तो पुढील कार्यवाहीसाठी पाठवल्याची माहिती आमदार राजेश क्षीरसागर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. के.एम.टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाल्यानं कर्मचाऱ्यांचं जीवनमान सुधारेल असं आमदार क्षीरसागर यांनी म्हटलंय. दरम्यान केएमटीकडे चौकशी केली असता अजून तरी सातव्या वेतन आयोगाबाबत शासनाकडून कोणतंही परिपत्रक आलं नसल्याचं सांगण्यात आलंय.